सियावर रामचंद्र की जय. दिव्य रूपात आलेल्या कबंधाने रामचंद्रांना ऋषमुख पर्वतावर जाऊन सुग्रीव नावाच्या वानर राजाची भेट घ्यायची सूचना केलेली आहे. त्याच्यासोबत काही अन्य वीर पण आहेत जे तुम्हाला मदत करू शकतील आणि सुग्रीवाच्याकडं मुख्य म्हणजे सगळ्या राक्षसांचे ठाव ठिकाणे आहेत, तो तुम्हाला योग्य मदत करू शकेल आणि तोही सध्या त्याला मदत करू शकणाऱ्या सहाय्यकाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. अजून एक सांगतो म्हणाले रामा, त्याच्याकडे तुम्ही गेलात, त्याला तुम्ही सहाय्य करू शकलात न शकलात माहीत नाही, पण तो तुम्हाला नक्की सहकार्य करेल, एवढा चांगला तो आहे. तुम्ही इथून सरळ त्याच्याकडे जा ऋषमुख पर्वतावर, तिथे तो तुम्हाला दिसेल. रामचंद्रांच्या समोरचा एक मोठा प्रश्न आहे, जायचं कसं? आता जसं GPS location आहे तसं तर नव्हतं, मग तिथपर्यंत पोचायचं कसं याची माहिती कबंध रामचंद्रांना देतोय. तो म्हणतोय की या सगळ्यामध्ये आता तुम्ही पश्चिम दिशेला प्रवास करत राहा. पुन्हा नकाशा नीट बघा, राम वनगमन मार्गाचा नकाशा नीट बघा. नाशिकपर्यंतचा रामचंद्रांचा प्रवास सगळा म्हणजे दंडकारण्यापासून पंचवटीपर्यंतचा प्रवास, चित्रकूट ते पंचवटी इथपर्यंतचा प्रवास हा दक्षिण दिशेकडे झालेला आहे. त्यानंतर त्यांची वाटचाल पश्चिम दिशेकडे होते आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडचा प्रवास, त्यानंतर पश्चिमेकडची वाटचाल होते आहे. आणि या पश्चिमेकडच्या वाटचालीत त्यांना या सगळ्या पर्वतराजीतून, वनातून, जंगलातून जावं लागणार आहे. तो म्हणतोय की आता पश्चिम दिशेने प्रवास सुरू करा, तुम्हाला फुलांनी बहरलेला मार्ग लागेल, म्हणजे वेगवेगळी फुलं त्याच्यामध्ये बहरलेली असतील, मनोहारी जंगल लागेल. आता फुलांनी बहरलेला मार्ग, आत्तापर्यंतच्या निबिड जंगलात जिथे उंचच उंच झाडं होती आणि सूर्य दिसणं सुद्धा शक्य नव्हतं, अशा भागातून आता फुलांनी बहरलेल्या मार्गातून जायचं आहे. मनोहारी जंगल असणार आहे. आणि झाडं कोणकोणती आहेत? फार उत्तम आहे. झाडं कोणकोणती आहेत? जांभूळ, प्रियाळ, फणस, वड, पिंपरी, टेंभुर्णी, पिंपळ, पांगरा, आंबा. बघा या प्रांतात झाडे कोणती येत होती? फणसाची होती, आंब्याची होती, पिंपळ होतं, वड होतं, जांभळाची होती, टेंभुर्णीची होती. या सगळ्या झाडांना तेव्हापासूनचं अस्तित्व आहे. आज वृक्षारोपण करणारे आम्ही असे झाडांचे पत्ते देऊ शकू का?
कारण आपल्याकडं जी मूळ स्वरूपातली झाड आहेत ना, ती आम्ही कधीच नाही टिकवली. विदेशी झाडांच्या मध्ये इतके अडकून पडलो, इतके अडकून पडलो की आम्हाला या झाडांचं खरं पण काय आहे तेच कळत नाही. ते म्हणाला की फुलं सुद्धा खूप छान आहेत या भागामध्ये. तिलक आहे, नागचाफा आहे, करंज आहे, निलाशील आहे, कदंब आहे, अग्निमुख आहे. ही फुलं तुम्हाला या मार्गावर दिसतील आणि या फुलांच्या राशींच्या मधूनच तुम्हाला जायचं आहे. हाच मार्ग तुम्हाला निवडायचा आहे. रामाला कबंध अजून एक गोष्ट खूप महत्वाची सांगतोय. तो सांगतोय की या मार्गावर फळं खूप आहेत, इतकी फळं आहेत की तुम्हाला रस्त्यानी काय खाऊ याची चिंता करण्याची गरज नाही आहे. अगदी सहजपणे तुम्ही झाड वाकवलं तरीही फळं मिळू शकतील. तुमचं नशीब चांगलं असेल तर झाडावर चढण्याची पण गरज नाही, इतकी फळं मिळतील. त्यामुळे संपूर्ण प्रवासभर तुम्हाला अन्नाची चिंता करण्याची गरज नाहीये, तुम्ही आरामात खात खात पुढे निघू शकता. हे सगळं वन पार केलं, पहिलं वन तुम्ही आत्ता ज्या वनातून जात आहात ते पार केलं की तुम्हाला आणखी एक डोंगर दऱ्यातलं मोठं वन लागेल, जिथे पुन्हा फळांचे वृक्ष खूप आहेत. या फळांच्या वृक्षाला हे उंच उंच आहेत पण तुम्ही सहजपणे फळ काढू शकाल असे आहेत. अशी छोटी मोठी जंगलं पार करायची आहेत, काही पर्वतराजी पार करायच्या आहेत पश्चिमेच्या दिशेनं. नाशिक ते हा ऋष्यमूक पर्वत म्हणजे जवळपास कर्नाटकातल्या विजापूरचा परिसर ओलांडून पुढे गेल्यावर हॉस्पेटच्या जवळपासचा हा सगळा परिसर, म्हणजे आताचा नकाशा तुम्हाला मी सांगतोय, तो ऋष्यमूक पर्वत, हॉस्पेट, किष्किंदा, हम्पी हा जो परिसर आहे तो, म्हणजे त्या काळात हम्पी अजून डेव्हलप व्हायचं राहिलेलं होतं, पण त्या काळातला किष्किंदा जिथं आहे तिथे म्हणजे तो कावेरी नदीच्या सगळ्या परिसर तो सगळा. या परिसरामध्ये तुम्ही पोचाल तेव्हा तिथे तुम्हाला एक पंपा नावाची पुष्करणी म्हणजे सरोवर दिसेल. अत्यंत सुंदर असं सरोवर आहे. या जंगलाच्या नंतर पंपा सरोवराचा परिसर इतका रम्य आहे की तिथे निसरडा वाट, चिखल तुम्हाला नाही वाटणार. पाण्यामध्ये वाळू असेल त्यात शेवाळ असणार नाही, अगदी तळ दिसू शकेल इतकं नितळ स्वच्छ पाणी असेल. या पाण्यामध्ये कमळासारखी फुलं फुललेली असतील, अनेक पक्षी या प्राण्यामध्ये तरंगत असतील, हंस आहे, क्रौंच आहे, अशा पक्ष्यांनी हा सरोवर भरलेला असेल.
या पक्ष्यांना माणसांची भीती अजिबात वाटणार नाही, कारण कुठल्या तरी माणसांनी काहीतरी केलं आहे म्हणून काही त्रास झालाय असं अजिबात घडलेलं नाहीये. त्यामुळं माणसांची भीती यांना वाटायचं कारण नाहीये. अत्यंत सुंदर, स्वच्छ, नितळ पाण्याचा हा परिसर आणि या पंपा सरोवराच्या बाजूलाच एक आश्रम दिसेल जो आता निर्मनुष्य झालाय. इथे तिथे मतंग ऋषी तपश्चर्या करत होते आणि त्यांच्या स्वर्गारोहणानंतर त्यांचे काही शिष्य काही काळ तिथं राहत होते. या शिष्यांनी सुद्धा तिथून स्थलांतर केलेलं आहे, त्यामुळं त्या आश्रमात माणसं क्वचितच सापडतील. हां, पण त्या आश्रमाच्या परिसरातच एक झोपडी अशी आहे ज्या झोपडीत मतंग ऋषींची शिष्या एक भिल्लीण आहे जिचं नाव शबरी, ती तिथे आहे. आणि मला कळालेल्या, म्हणजे कबंध सांगतोय, मला कळालेल्या कथेनुसार त्या भिल्लिनीला आपलीच प्रतीक्षा आहे. ती शबरी वयोवृद्ध स्थितीमध्ये आपली वाट पाहते आहे. जसा रामा माझा उद्धार झाला आहे तसा त्या शबरीचाही उद्धार होईल अशी स्थिती आहे. त्यामुळं आपण या शबरीलाही भेटावं, कदाचित तिच्याही मुक्तीचा मार्ग यातून जात असेल. बघा नकाशा कसा सांगितलाय, दिशा पश्चिम, जंगल, जंगलात झाडं कोणकोणती आहेत, जायचं कसं आहे, काय काय ठराविक खुणा लागतील, शेवटी तो सरोवर, त्या सरोवराची रचना कशी आहे, तिथे हंस, चक्रवाक, कारंडव यासारखे पक्षी आहेत. त्यासोबत तिथे पाणी आहे म्हणून वाट निसरडी नाही, चिखलाची नाही आहे म्हणून दगडाधोंड्याची पण नाही आहे. इतका नितळ, स्वच्छ, सुंदर परिसर ज्या सरोवरात तुम्ही आरामात जाऊ शकाल. तिथे पक्षी कोणकोणते आहेत, झाडं कशी आहेत, हा सगळा वृत्तांत, सगळी माहिती कबंधाने रामचंद्रांना सांगितली आहे. आणि तो रामचंद्रांची परवानगी घेतोय. देवा, आपण माझा उद्धार केला, आता मी जायला मोकळा आहे. या पुढचा प्रवास तुम्हाला सुखाचा होईल. या प्रवासामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ऋषमुख पर्वतावर जाईपर्यंत तरी तुम्हाला अडचण येणार नाही. आणि मला खात्री आहे की तुम्ही तुमची प्रिय पत्नी जनकनंदिनी सीता सहजपणे प्राप्त करू शकाल. जनकनंदिनीला प्राप्त करण्यासाठी तुम्ही क्षमतावान आहातच, पण या मार्गात तुम्हाला मदत करणारी माणसं सुद्धा आहेत.
हाच दैवाचा योग आहे. रामचंद्रा, माझ्या खूप खूप शुभेच्छा आपल्या पाठीशी आहेत, असं सांगून कबंध निघून जातो. लक्ष्मण आणि रामचंद्र एकमेकाकडे बघतात आणि पुढच्या आपल्या मित्राच्या प्रवासाला, मित्राच्या भेटीच्या प्रवासाला सुरुवात करतात. कसा होतोय हा प्रवास? शबरीची भेट होतीये का? काय होत आहे? ती कशी होतीये? आणि त्यानंतर सुग्रीव कधी भेटतोय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.